गणपती बाप्पा
मोरया.
बघा टन बघा, हो बघा, अरे बाप, सेम येऊरचा टन आहे. वडापाव खाताना हा होर्डिंग आठवला. आता या होर्डिंगला बघता बघता वडापाव खायला लागेल. सो इथे एवढा मोठा जो आहे तुम्हाला दिसतोय ते टर्टल आहे, कासव आहे हा. आणि ते सगळे आपले भंडारा उधळतात आणि बोलतात Yelkot yelkot jay malhar. एवढ्या पायऱ्यावरती घेऊन या. नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप दिवसांनी स्वागत करतोय, कारण मध्ये काय Planच नव्हते झालेले आणि लिटरली ॲक्च्युली कामामुळे पण कुठे जायला पण नाही मिळालं. आणि खूप वर्षानंतर बोलू शकता, एक 2 वर्षानंतर आमचा Jejuriला Plan झाला आहे. Family, आई पप्पा, मी, अक्षता आणि दादा आहे. वहिनी ॲक्च्युली नाही आहे ना काही कारणामुळे. सो आम्ही आता निघतो आहे आणि आमचा ॲक्च्युली 4:30चा टायमिंग आहे, म्हणजे गाडी यायचा. सो आता गाडी थोड्याच वेळात येईल आणि मी चाललो अक्षताला घ्यायला. आणि लवकर निघतो याचं कारण तुम्हाला तर माहिती आहे, तिकडे जाताना ट्रॅफिक खूप आहे आणि त्यामुळे लवकर जाऊन लवकर येणं, कारण एक दिवसाची वन डे ट्रिप आहे. चला तर आपली ही गाडी आहे. नारळ फोडला. गणपती बाप्पा चला प्रवासाला सुरुवात करूया.
मोरया.
गणपती बाप्पा. दादा आणि पप्पा मागे बसलेत आणि आई आणि अक्षता इथे मध्ये. सो आम्ही आलोय आता ATMला. कधी ऐन वेळेला गरज लागली तर कॅश ठेवावी सोबत. दादा झोपला, अक्षता पण झोपली, पप्पा जागे आहेत आमचे, आई झोपून उठली. तर आपण इथे फूड कार्निवल म्हणून आहे याच रस्त्याला पुढे. अजून इथून आपल्याला काहीतरी अजून 2 का 2.5 तास दाखवतात. सो थोड्या वेळासाठी मंडळींनो नाश्ता करायला या. दादा काहीच घेत नाही. वडापाव खाताना हा होर्डिंग आठवला. आता या होर्डिंगला बघता बघता वडापाव खायला लागेल. सो चला आता पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. अजून इथून तुम्हाला बोललो 2 तास आहे, पण एक अर्धा पाऊण तास जरा जास्तच पकडू. 10 वाजेपर्यंत पोचू आपण. आणि अजून Tirupati पण आपल्याला करायचं आहे, जे पुण्याला आहे. आणि मी पण फर्स्ट टाइमच चाललो आहे jejuri आणि Tirupati. आणि तुम्ही एकदम पावसासारखं झालं, मस्त वाटतं एकदम थंड. आणि आम्ही कारमधली पण AC बंदच ठेवली. हे जे काका आहेत ते कुल्फी पण विकतात आणि सगळ्या गाड्या पण अरेंज करतात पेट्रोल पंपसाठी. क्या बात आहे, मल्टीटास्किंग. बघा आता ते गाड्या हे करतात, जेव्हा कोण येतं तेव्हा ते कुल्फी देतात. I love Katraj. पाऊस पडतोय थोडा थोडा, चालू झालाय आता. बघा टर्न बघा, हो बघा, अरे बाप, सेम आहे ऊरचा टर्न आहे. केवढी हाईट असेल ना, बघ ना, एवढ्या वरती बांधलंय.
हे काय वाहन प्रवेश इथूनच चालू.
एंट्रीला 60 रुपये. काय बोलायचं, 3 आणि 4 चाकी. टू व्हीलरचे पण घेत असतील. सो ती आहे ना jejuri. रस्ता खराब आहे.
सो आता इथे आपण पार्किंग लावतोय आणि इकडून एंट्री आहे. अजून माहिती नाही किती चालायला लागेल, पण आता इथे पार्किंग केल्यावरती मग आपण आतमध्ये जाऊया चालत चालत. सावली तर दिलं पाहिजे, एवढं ऊन तर नाही आहे पण ठीक आहे. चला येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. तर इथे आपण गाडी आता पार्किंग केली आणि आता आपण चाललोय दर्शनाला. तर चालत जायचंय, माहिती नाही अजून किती चालत जायचंय. मीर पण भेटला आम्हाला आणि इथून आपली एंट्री. आता इथे काय आपण हे घेऊया भंडारा वगैरे आणि मग जाऊया. सेम प्रत्येक देवस्थानला असतं तसंच आहे, एकवीरा आईला किंवा जसं बाकीच्याला असतं ना. अक्षताला मी उचलणार नाहीये, तिलाच बोललो तू मला उचल. कोण एवढी रिस्क घेईल. इकडे काही जण येतात ते पाठीमागून उचलून घेऊन, पण आपल्याला भाई जमणार नाही काय. आणि असा कुठं कंपल्सरी नाहीये उचलूनच घेतला पाहिजे. पप्पा आणि आई हे तिसऱ्या वेळा आले आणि दमलेत ते. चला लवकर, अजून किती लांब आहे माहिती नाही कोणतं मंदिर आहे. सो फोटो काढायचे असतील तर असे फेटे वगैरे आहेत, तसं तुम्ही काढू शकता. याचा नाही मला माहिती हा काय ते. तर जिकडे तिकडे भंडारा दिसतोय तुम्हाला, बघा सगळं पिवळं पिवळं. तरी नाही बोलायला गेलं तरी अजून मला वाटलं जवळच आहे, पण अजून चालायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार पुढे, मुख्य महाद्वार. सो पायऱ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत ना.
सो एवढ्या दिवसांपासून जे आपण रील्स बघत होतो, जे फोटो बघत होतो, तर पहिल्यांदा आपण बघितलंय. आणि मंदिर बघा, सगळीकडे पिवळा, सगळीकडे पिवळं हे पसरलंय बघा. भंडारा. आणि इथे पाया पडायला पण पैसे घेतात, 100 रुपये एकाचे. इथे बसायला मस्त मोकळी जागा केली. आणि आता ऑलमोस्ट ही एवढी इथून लाईन आहे बघा. झालं आता. आणि आता हे बाकीचे जे एवढे पण मंदिर आहेत म्हाळसा वगैरे, सो त्यांचे दर्शन घेणार. जसं की आता हे शंकराचं मंदिर आणि इकडे <coughs> हे तुळजाभवानीचं मंदिर, इथे पण लाईन आहे, लाईन खूप आहे. इथे भंडारा उधळायला चाललोय तिकडे. इकडे म्हणजे इथेच, हा इथून इथून आहे बघा, ते बघा जसे हे बाकीचे उधळतात ना, आहे बघा. दर्शन झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीचं दर्शन, हे अन्नपूर्णाचं मंदिर आहे. आणि इकडे मस्तपैकी मस्त बसायला हवेशीर जागा आहे. आणि इथून जर बघाल तर इथून विंडोमधून नजारा पण चांगला आहे. सो आता इथे पुढे काय ते माहिती नाही, पण आपल्याला मेन मंदिराच्या इथे जायचं जिथून आपण चालू केली लाईन.
दोन चार जोड्या येते काय?
पप्पा फक्त बोलले की आम्ही दर्शन घेऊ, पण काही दर्शन घेतलं नाही, इथेच बसून होते. काय आणला ना, अरे इथे. सो इथे एवढा मोठा जो आहे तुम्हाला दिसतोय ते टर्टल आहे, कासव आहे हा. आणि ते सगळे आपले भंडारा उधळतात आणि बोलतात Yelkot yelkot jay malhar. सो इथं लिहिलंय बघा, जेजूरगड पर्वत शिवलिंगकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. हो हो हो, फोटो काढा ना.
ॲक्च्युली आतलं शूट करता आलं नाही कारण आतमध्ये अलाव नव्हतं आणि मे बी इथे पण अलाव नाही, पण ऑलमोस्ट सगळेजण इथे व्हिडिओ आणि फोटो काढतात. आणि राहायला पण ॲक्च्युली तिकडे मला माहिती नाही काय चालू आहे, पण हे वाटतं काहीतरी, हां म्हणजे अगरबत्ती वगैरे काय धूप वगैरे असेल तर ते करतात. आणि हे जे आहे ना त्याला मल्ल दैत्य असं म्हणतात. आणि आपण आता आई पप्पांना घेऊ आणि थोडं जरा बाकीचे प्लेस जे 2-3 आपल्याला करायचे ते, म्हणजे इथल्या इथेच जे काही दर्शन करायचे ते. आमचा आता बऱ्यापैकी फोटोशूट झाला आहे आमच्या 5 जणांचा, आणि फोटोच काढायला जमत नाही कारण मध्ये मध्ये खूप जण येतात. सो आम्ही इकडे आता तो जसं इकडे पण ते मल्ल दैत्य आहे आणि इकडे पण बघा. हो, इथे देणगी कार्यालय आहे, तुम्ही इथे पण देणगी देऊ शकता तुम्हाला द्यायचे तर. आणि आई तेव्हा तिथे काहीतरी तेल वगैरे टाकतात. सो इथे पण ती पाटी लावले की 200 रुपये पास म्हणून, जर तुम्हाला लगेच दर्शन पाहिजे असेल तर. आणि इकडे पण ती आपली जी फ्रीवाली जी आहेत ना, पण ती मोठी लाईन आहे. आणि इकडे तेच आहे. इकडं असं काय फिरण्यासारखं नाही आहे, फक्त तेवढंच होतं. ॲक्च्युली आमच्या दादाने पूर्ण रील फ्लॉप केली, त्याला काय जमलं नाही नीट व्हिडिओ काढायला, त्यामुळे आम्ही आता बॅकआउट झालो आहे. बोललो नको आता, नाही होणार आपल्याकडून. सो फायनली आम्हाला बाहेर जाण्याचा मार्ग भेटला. ॲक्च्युली तेवढं खाली आहे ना ते दिसूनच येत नाही की एक्झिट कोणतं येते. बघा एवढं खाली येते. ॲक्च्युली त्या ॲरोमुळे आम्हाला कळालं. उंच आहे ना, घाबरायला होते उतरताना. पायऱ्या एवढ्या मोठ्या आहेत ना. ओ हळू हो. आम्हाला वाटलं एक्झिटला पण पास आहे की काय 100-100 रुपये. काय Prasadi वगैरे घ्यायची असेल तर इथे स्टॉल पण आहेत.
ते सगळं जसं स्टेप्स वाईज आहे, स्टेपच्या आजूबाजूला सगळं Prasadi किंवा काय मूर्ती वगैरे तुम्हाला घ्यायची असेल तर, किंवा भंडारा, ते सगळे. हे बघा, मस्तपैकी लिंबू सरबत पिलो आणि हिने एकटीनेच पिला, मला नाही दिला. सो आम्ही असं घरी विठुराईची मूर्ती घेतली. हे जरा काढून दाखव ना. सो ही आम्ही अशी घेतली विठोबा आणि रखुमाईची छोटी मूर्ती. कशी दिसते ते कमेंट करून नक्की सांगा. एवढ्या पायऱ्यावरती घेऊन या. सो आता शॉपिंग केली, Prasadi वगैरे घेतली आणि आता परतीचा प्रवास करूया. बघूया जर Tirupati जमलं, Prati balaji आपल्याला करायला जमलं तर ते पण करूया, नाहीतर उशीर झाल्यावर, कारण अजून जेवायचं आहे पण आता काहीतरी 12:15 झालेत. तर जेवढं लवकर निघू तेवढं घरी लवकर पोहोचू. आणि जाताना शुअर ट्रॅफिक लागणार. बिना चपलीचे आम्ही चालतोय, कारण म्हणजे खूप मोठं झालं आहे. कारण आम्ही जिकडे चपला ठेवलेल्या तिकडे आम्ही ॲक्च्युली वेगळ्याच रस्त्याने आलो, वेगळ्याच रस्त्याने उतरलो पायऱ्या, त्यामुळे समजतच नाही नक्की आम्ही कुठे ठेवलं ते. ॲक्च्युली एक जण बोलला आम्हाला डाव्या साईडला बघू भेटलं तर लवकर, कारण तेवढे भासतायत ना. अरे बाप, फायनली भेटलं. आणि हे दुकान होतं आणि हा आमचा एंट्री गेट होता. आणि जे आम्हाला उतरायचं होतं ना तिकडून उतरायचं होतं, पण झालं असं की आम्ही ह्या रस्त्याने आलो. तो एक्झिट गेट तिकडून, म्हणजे आम्ही तिकडून असं पूर्ण चालत आलो. फायनली भेटले आमच्या चपला. एवढं पाय भाजत होते ना. आता इकडे जायचंय हा. आणि पार्किंग इकडे. फायनली बाबा भेटला रे, भेटला. परत हर्षला हे पण घेतलंय. आणि थांब दादा, आणि हे पण घेतलंय. आणि हे कसं चालतंय दाखव.
अरे चुकलं बघ कोणतरी.
हे असं.
तर परत सेम तेवढंच लागतं.
सो आपलं ठरलंय आता की आपल्याला Prati बालाजीला जायचंय दर्शनाला.
निघलो आम्ही, ते Prati balaji करतो आणि येतो. हो हो.
सो इथे आम्ही आलो आता Prati balajiला. से एक प्रकारे असं वाटते चेन्नईला आलो आहे आम्ही. बालाजी, Tirupati बालाजी. चला आता बघूया आता कुठे दर्शन मिळेल काय माहिती नाही. ते वॉशरूमला पहिल्यांदा बघितलं की चप्पल काढून आतमध्ये जायचं. सो आपण चप्पल ठेवले आता आणि पाय परत आता भाजायला लागले, कारण आतमध्ये आता माहिती नाही व्हिडिओ शूटिंग अलाउड आहे की नाही. जर जमलंच तर करेन, अदरवाईज मग नाही करायला जमणार. मग दर्शन घेऊन डायरेक्ट मग बाहेर यावं लागेल. ठीक आहे. तर आपलं Prati balaji पण झालं. आणि जसं की मी तुम्हाला बोललो इथे चप्पल स्टँड तर तिकडे तर चपला तर हे करायचं होतं, प्लस मोबाईल पण आपले जमा करायचे होते आणि ते टोकन देतात स्ट्रिक्टली, म्हणजे अलावच नाही करत ते आतमध्ये मोबाईल. हवं तर तुम्ही दर्शन झाल्यानंतर आतमध्ये जा, म्हणजे बाहेरच्या स्पेसमध्ये, आणि मंदिराचे फोटो काढू शकता, पण आतमध्ये मंदिरात नाही घेऊन जाऊ शकत. आणि सेम जर बघाल ना एकदम डिट्टो म्हणजे एक बालाजी वाटतं, कारण आतमधली जी स्वच्छता आहे ना ती खूप भारी आहे, म्हणजे एकदम प्रसन्न असल्यासारखं वाटतं. आता ही आपली दोन प्लेस तर झाले, jejuri आणि Prati balaji. आता आपण जेवणाचं पहिले बघू, कारण जेवणानंतर मग आपल्याला लगेच लवकर घरी जायचं आहे, परत ट्रॅफिक लागल्यानंतर मग त्रास होणार. आम्ही आता इथे थांबतोय Balaji pure veg and snacks. आता जेवूया, एवढी भूक लागले कारण आता जवळपास जायचं आहे. हा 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 हो, 2:30 वाजलेत, जेवणाचं टायमिंग ऑलमोस्ट निघून गेलं आहे, पण जेवायला तर पाहिजे, भूक तर मजबूत लागत. चला जेवूया. जेवायला या. मासे आहेत थोडे आणि डोसा मागवला आणि आम्ही मागवले व्हेज थाली. मस्तपैकी आम्ही आता पेट पूजा करून निघतोय. बराच वेळ झाला, ऑर्डर पण खूप लेट आली. ॲक्च्युली आम्हाला खायचं होतं पिठलं भाकरी, पण ते आलं नाही म्हणून व्हेज थाली घेतली, पण मस्त मजा आली. आणि आता आहे ना ॲक्च्युली उशीर झाला आहे. जे काही आहे ना तुम्हाला डिटेलमध्ये आहे ना घरी पोचल्यावरच सांगतो, कारण माझी बॅटरी पण आहे ना आता फक्त 8% आहे. सांगता सांगता परत लो होईल आणि एंड प्रॉपर होणार नाही, त्यामुळे घरी पोचल्यावरतीच सांगतो.
तर मंडळींनो, आम्ही आता घरी आलेलो आहे आणि जेजुरीवरून काल आलो आणि थोडं आराम केला, म्हणजे झोपलो डायरेक्ट, जेवलो आणि कारण एवढं थकलेलो ना तर मला शेवट करायला जमलंच नाही. म्हटलं की म्हणजे रविवारी येऊ आपण इकडे घरी दुसऱ्या दिवशी आणि मग तुम्हाला काय ते एक्सप्लेन करू. जसं की आपल्याला तेव्हा मी तुम्हाला बोललेलो की सगळं सांगू. आणि खरंच 2 वर्षांनी का 3 वर्षांनी आमचा Plan झाला जेजुरीला जायचा आणि सक्सेस झाला. जसे जाऊन आलो, कारण खूप म्हणजे दिवसापासून Plan चालू होता की जायचं जायचं, पण ते काय बोलतात ना, मुहूर्तच भेटत नव्हता. शेवटी जाऊन आलो आणि मजा आली एकदम. दुसरी गोष्ट म्हणजे जेजुरीचा जर तुम्ही खर्च बघाल तर आम्ही फक्त 2 प्लेस केले, तर jejuri केला आणि Prati balaji केला. आणि त्या दोघांचा आम्हाला पूर्ण गाडी वगैरे टोल वगैरे पकडून ना अंदाजे एक 9 ते 10 हजार खर्च केला. म्हणजे सगळं मी त्याच्यामध्ये पकडतो, जेवण वगैरे सगळं. आम्ही किती जणं, 5 जणं होतो. जेवण वगैरे सगळं आमचा 9 ते 10 हजार गेला. त्याच्यामध्ये टोल पण आलं, गाडीचा खर्च पण आला आणि काहीतरी आमचे 400 का 500 किलोमीटर झाले सगळं करून दोन्ही प्लेस. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲक्च्युली आम्हाला जातानाच काहीतरी आमच्यासमोर डोळ्यासमोर 2 ॲक्सिडेंट झाले. ॲक्च्युली एकतर कंटेनर पूर्ण पलटलेला आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक 2 रिक्षा आहेत ना, डायरेक्ट ट्रकवाल्याने डायरेक्ट त्यांना ढकलत ढकलत नेलेलं पूर्ण, तर भरपूर लागलेलं त्यांना. आम्ही थांबवलेली थोडी गाडी, पण एवढी गर्दी झालेली ऑलरेडी तिकडे, त्यामुळे मग आम्ही निघून गेलो. सो माझं एवढंच म्हणणं आहे की By road आपण जातो तेव्हा एकदम सेफली जा, आणि कारण ते एक महत्त्वाचं असतं, कारण खूप लांबचा पल्ला आहे आणि त्यामुळे थोडं जरा सांभाळून जा. आणि तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल, कसा वाटला व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.